नमस्कार आई भवानी प्रभू राम छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर यांना स्मरून आणि आदरणीय यशवंतरावजी चव्हाण यांचा वारसा पुढे चालून आपल्या सर्वांच्या साक्षीनं व वा आशीर्वादानं बारावती मतदारसंघातून आज निवडणूक अर्ज भरण्यास जात आहे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपले उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब राष्ट्रवादीचे खासदार प्रफुलभाई पटेल साहेब चंद्रकांतजी पाटील साहेब सो मेधाताई कुलकर्णी नीलिमाताई गोरेजी मुरलीधर मोहोळजी हर्षवर्धन पाटीलजी श्री विजय बापू शिवतारेजी श्री दत्तात्रेय मामा भरणे आमदार श्री राहुलजी कुल और आणि कांचनताई कुल तसेच माधुरीताई मिसाळ श्री रामदास जी आठवले आणि व्यासपीठावरील बसलेले सर्वच महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी सहकारी तसेच राष्ट्रवादी पक्ष भारतीय जनता पक्ष शिवसेना आरपीआय आठवले गट आणि महायुतीतील सर्व पक्ष पदाधिकारी सहकारी इथे उपस्थित असलेले सर्व उत्साही कार्यकर्ते तरुण वर्ग महिला भगिनी पत्रकार बंधू आणि सर्व सगळ्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे उत्साही कार्यकर्ते सर्वांचाच मी मनापासून स्वागत करते अतिशय व्यस्त कार्यक्रमामधून आपण सर्वांनीच वेळात वेळ काढून मला पाठिंबा द्यायला व माझं मनोबल वाढवायला येथे आल्याबद्दल मी सर्वांचेच मनापासून आभार मानते आपण सर्वच जण देशाच्या विकासाच्या ध्येयाने प्रेरित होऊन एकत्र आलेलो आहोत मागील दहा वर्षामध्ये माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतानं प्रचंड विकास केला असून संपूर्ण जगाने याची नोंद घेतलेली आहे गेली दहा वर्ष न थकता देशासाठी जीव झोकून काम करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशीवासी पाहतायत जनतेच्या मनामध्ये त्यांच्याविषयी विश्वास आहे महिला युवक गरीब यांचे जीवनमान उंचवण्यासाठी मोदी साहेब सतत प्रयत्नशील आहेत देशात मोठ्या वेगाने होणारे रस्ते वंदे भारत सारख्या रेल्वे मंगलयान चंद्रयान सारख्या यशस्वी मोहिमा ही सारी मोदींची किमया आहे त्यामुळे जनतेच्या मनामध्ये मोदी आणि मोदीच आहेत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये झालेली विकासाची कामं ही आदरणीय अजितदादांची किमया आहे बारामती हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासाचं मॉडेल बनून राहिलेलं आहे हे माननीय अजितदादांच्या दूरदृष्टी वा अधिक परिश्रमाचं फळ आहे विकासाच्या बाबतीत राजकारण न करणारे अजितदादाही जनताच्या मनातील लोकनेते आहेत त्यांनी एखाद्या कामाचा ध्यास घेतल्यानंतर त्यांची क्षमता महाराष्ट्रातील जनता जाणून आहे तर बारामतीतील बारामतीतील जनता अनुभवत आहे माननीय दादांनी मोदी साहेबांच्या समवेत जाण्याचा सा निर्णय हा विकास यात्रेत सहभागी होण्यासाठी आहे आणि त्यावर बारामतीतील जनता नक्कीच शिक्कामोर्तब करेल असा मला विश्वास वाटतो गेल्या दहा वर्षामध्ये बारामती मतदारसंघामध्ये झालेली कामं आदरणीय दादा आणि राज्य व केंद्र सरकारच्या जनकल्याणकारी योजनांमुळे झालेली आहेत आणि पुढच्या काळामध्ये बारामती मतदारसंघामधे नक्कीच विकासाची झेप घेईल असा मला विश्वास वाटतो गेल्या वीस वर्षापासून आज तागायत समाजकारण करत असताना महिला सक्षमीकरण ग्रामस्वच्छता आरोग्य शिक्षण जलसंधारण पर्यावरण संबंधित अशा विविध गोष्टींना न्याय देण्याचं काम करण्याचा मनापासून मी प्रयत्न केला आणि तो यशस्वीही करून दाखवला मी आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी घेतल्या त्या त्या गोष्टी यशस्वी करून दाखवलेल्या आहेत त्यामुळे महायुतीतील नेत्यांनी आणि राष्ट्रवादी पक्षांनी बारामती मतदारसंघाची उमेदवारी देऊन जो विश्वास दाखवला तो मी माझ्या कामातून नक्कीच सार्थ करून दाखवीन असा विश्वास आपल्या सगळ्यांना देते बारामती मतदारसंघाला देशाच्या मुख्य प्रवाहात नेण्यासाठी मी माझी ताकद पणाला लावीन असाही विश्वास आपल्याला देते घड्याळला मत म्हणजे मोदींना मत आणि मोदींना मत म्हणजे विकासाला मत हे ध्यानात ठेवून जनता नक्कीच मतदान करेल हा विश्वास आणि खात्री आहे आपलं चिन्ह नेहमीच आहे तेच म्हणजे घड्याळ आणि आपल्याला माहिती आहे वेळ जरी बदललेली असली तरी चिन्ह तेच आहे म्हणून आपल्या सगळ्यांना मी विनंती करते की जास्तीत जास्त आपण पुढचं बटन दाबून या सात मे दोन हजार चोवीस रोजी जास्तीत जास्त मतदान करावं आणि मला बहुमतांनी निवडून द्यावं असे आपल्या सर्वांना विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी अतुल सोन कांबळे अशाच नवीन बातम्या पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद